रामकृष्ण हरी मंडळी, आज अनंत चतुर्दशी, अर्थात आज रात्री पौर्णिमा सुरू होत आहे आणि उद्या आहे चंद्रग्रहण. तर उद्या पौर्णिमेचा सत्यनारायण करावा का? चंद्रग्रहणात गर्भवती स्त्रियांनी कधीपासून वेद पाळावे, त्याचबरोबर कुठल्या सेवा कराव्या आणि महत्त्वाचं म्हणजे उद्या आपल्याला एक उपाय कोणता करायचा आहे जो आपल्या घराच्या सुखशांतीसाठी असेल. तर चला सगळ्यात आधी आपण बघूया आज रात्री बघा, अर्थात आज रात्री पौर्णिमा सुरू होत आहे, म्हणजे आज आहे अनंत चतुर्दशी आणि आज रात्री एक वाजून बेचाळीस मिनिटांना पौर्णिमा सुरू होत आहे रात्री, अर्थात आज रात्री पावणे दोन वाजता सुरू होत आहे. तर उद्या ग्रहणाचे जे वेध आहेत ते बारा वाजून सदोतीस मिनिटांपासून सुरू होत आहे. त्यामुळे ज्या महिलांचा पौर्णिमेचा सत्यनारायण असतो त्यांनी सकाळी साडेदहाच्या आतमध्ये सत्यनारायण पूजन करायचं आहे. आता बघा, एखादी पौर्णिमा स्किप झाली तर काहीही हरकत नाही, कारण बघा आपलं प्रदोष काळात पौर्णिमेचं सत्यनारायण हे आपलं प्रदोष काळात असतं आणि प्रदोष काळात आपण करू शकत नाही, कारण तेव्हा वेध लागलेले असतील. त्यामुळे उद्याचं पौर्णिमेचं सत्यनारायण तुम्ही स्किप केलं तरीही चालेल, पण मात्र काही महिलांचा असा नियम आहे की मला एकही स्किप करायचं नाहीये, मला करायचंच आहे, तर त्या महिलांनी सकाळी साडेदहाच्या आतमध्ये पौर्णिमेचं सत्यनारायण हे करून घ्यायचं आहे. कुंचन सेवा असेल तर ती देखील तुम्ही साडेदहाच्या आत सकाळी करून घ्यायची आहे. झालं, हे झालं सत्यनारायणच्या पौर्णिमेचं. <clears throat> आता वेध कधी लागणार आहे तर दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटांपासून वेध लागणार आहेत. त्यामुळे बघा आपल्याला आपल्या धान्य असेल, दूध असेल, पीठ असेल, त्या सगळ्यांमध्ये आधीच तुम्हाला तुळशीची पानं तोडून ठेवायची आहेत. बघा उद्या रविवार आहे, त्यामुळे उद्या तुम्हाला तोडता येणार नाही, तर तुम्ही आजच तोडून ठेवा. आणि धान्यांमध्ये त्यामध्ये आपल्याला सगळ्यांमध्ये तुळशीचं पत्र टाकायचं आहे. तुळशीपत्र यासाठी टाकायचं आहे असं म्हणतात की त्यांनी शुद्ध राहतं. जे ग्रहण असतं ते ग्रहण ग्रहणामधून त्या लहरी काही चांगल्या नसतात ज्या पृथ्वीवर येत असतात. आणि बघा तुळशीला आयुर्वेदामध्ये खूप मोठं स्थान दिलेलं आहे, त्यामुळे एक त्यामध्ये धार्मिकदृष्ट्या आणि वैज्ञानिकदृष्ट्या देखील आपण बघू शकतो. तर आपण तुळशीपत्र संपूर्ण आपल्या धान्यामध्ये वगैरे आपल्याला टाकायचे आहेत, कारण आपण ते नंतर ग्रहण करणार असतो. त्यामुळे बघा असं म्हणतात की ग्रहणामध्ये काही खाऊ पिऊ नये, कारण की त्या जमिनीवर ज्या पृथ्वी लहरी येत असतात पृथ्वीवर त्या काही चांगल्या नसतात. असो, आता बघा अर्थात ज्यांना ग्रहण पाळायचं त्यांनी आवर्जून पाळा, ज्यांचा याच्यावर विश्वास नाही त्यांनी नाही पाळलं तरीही चालेल. अकरा वाजून सॉरी बारा वाजून सदोतीस मिनिटांनी वेध सुरू होत आहेत. जे चांगले आहेत म्हणजे काही कसला आजार नाही, त्रास नाही, त्यांनी दुपारपासूनच हे ग्रहण पाळायचं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता बघा ज्या गर्भवती महिला आहेत त्यांनी सायंकाळी सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांपासनं म्हणजे सव्वा पाच वाजतापासनं ग्रहण पाळायला सुरुवात करायची आहे. ते ग्रहण संपेपर्यंत. ग्रहण संपणार आहे एक वाजून सव्वीस मिनिटांनी. त्याचबरोबर बघा, गर्भवती महिलांनी या आता उद्या जरी तुम्हाला जरी हे पाळायचं सव्वा पाच वाजता आहे तरी तुम्ही दुपारपासूनच म्हणजे उद्या दिवसभरच काहीही चिरायचं नाही, काही कापायचं नाही, कशाला गाठ मारायची नाही, पायामध्ये आळी घालून बसायचे नाही, असं म्हातारे लोक जुने लोक सांगतात. आणि काय हरकत आहे ते ऐकलं तर. माझ्या वेळेस जेव्हा मी प्रेग्नंट होते तेव्हा सुद्धा ग्रहण होतं, तेव्हा तर पहाटेच लागणार होतं, तर मी साडेतीन वाजतापासनं ग्रहण संपेपर्यंत दुपारी साडेबारा एक वाजेपर्यंत मला वाटतं मी एका जागेवर बसून फक्त नामस्मरण केलं होतं. आणि तुम्हाला जर वाटतंय की तुम्हाला झोप येते तर तुम्ही टी व्हीवर छान देवाचं एखादं मी रामायण बघत बसले होते किंवा मग तुम्ही विष्णू पुराण, त्याचबरोबर तुम्ही कृष्णाच्या कथा टी व्हीवर मोबाईलवर तुम्ही बघू शकता, ऐकू शकता. जेवढी जमेल तेवढी महिलांनी सेवा करायची, कशाला गाठ मारायची नाही आहे, पायात आडी घालायची नाही, अशा वस्तू अशा गोष्टी करायच्या नाही. बघा, जुने लोक सांगतात तर आपण ऐकायचं, प्रत्येक गोष्टीमध्ये वैज्ञान शोधत. हा, आणि ज्यांचा विश्वास नाही अर्थात त्यांनी हे करू नये, पाळू नये. पण <coughs> ज्या महिलांना खरंच <coughs> वाटतं ना तर त्यांनी हे नियम पाळावे, काही हरकत नाही. आपण पाळलं तर आपलं चांगलंच होणार आहे, काही वाईट होणार नाही. दुसरी गोष्ट अशी की या आता सेवा काय करावी तर प्रत्येक महिलेने बघा असं म्हणतात की ग्रहण काळामध्ये तुमच्या गुरूंचा कुठलाही मंत्र असो, एखादा मंत्र सिद्ध करण्यासाठी ग्रहण काळ हा अतिशय उत्तम मानला जातो. त्याचबरोबर आपण देवाची पूजा करू शकत नाही, मात्र उपासना सेवा ही करू शकतो. तुम्ही कुठेही बसून घरामध्ये तुम्ही सेवा जेवढी जमेल तेवढी. आता पौर्णिमा असल्यामुळे आपण माता लक्ष्मीचं तुम्हाला काही नाही ना श्रीसुक्त तुम्ही अकरा वेळा म्हटलं आणि विष्णू सहस्त्रनाम एक वेळा जरी पठण केलं तर अतिशय उत्तम राहील. त्याचबरोबर तुमच्या गुरुचा जोही मंत्र जाप असेल तो तुम्ही जपत राहायचा आहे. आणि बघा नॉर्मल आता मी मी गर्भवती महिलांसाठी सांगितलं की त्यांनी वेद कधी पाळायचे, पण नॉर्मल लोकांनी सुद्धा माहितीये का ग्रहणामध्ये काही खायचं नसतं, प्यायचं नसतं. जेव्हा माझ्या वेळे मी जेव्हा प्रेग्नंट होते तेव्हा ग्रहण लागलं होतं तेव्हा मी देखील काहीही खाल्लं पिल्लं नव्हतं. हा, अर्थात मलमूत्र विसर्जन देखील या काळात नाही सांगितलेलं आहे. पण कसं असतं, गर्भवती स्त्रिया असतं, पोटावरती प्रेशर येतं, अर्थात ज्यांना डायबिटीज आहे त्यांना सारखं सारखं जावं लागतं, तर त्यांच्यासाठी हे शास्त्रात देखील माफ सांगितलेलं आहे. त्यामुळे <coughs> आपल्या तब्येतीची काळजी घेऊनच आपण ग्रहण हे पाळायचं असतं.
तर बघा, नाही काही जमलं ना तुम्हाला तर नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी म्हणजे रात्री, अर्थात ज्या महिला प्रेग्नेंट आहेत त्यांनी ग्रहण पाळायचंच आहे आणि त्यांनी सेवा देखील भरपूर उपासना करायची आहे. नऊ सत्तावन्न ते ग्रहण संपेपर्यंत एक सव्वीस पर्यंत त्यांनी झोपायचं देखील नाही आहे. बसून तुम्ही असं लेटून वगैरे खुर्चीवर टेकून बसू शकता. पाच वाजून सत्तावन्न मिनिटं ते नऊ एक वाजून सव्वीस मिनिटं म्हणजे संध्याकाळपासून रात्रीपर्यंत तुम्हाला हे पाळायचंच आहे. ग्रहण झाल्यानंतर आंघोळ करून मगच तुम्ही झोपायचं आहे. आणि आता जे नॉर्मल लोक आहेत म्हणजे आपल्यासारखे जे प्रेग्नेंट वगैरे नाही आहे किंवा पुरुष मंडळी आहेत तर त्यांनी बघा नऊच्या साडेनऊ वाजेपर्यंत सगळं खाऊन पिऊन घ्यायचं, सगळं आवरून घ्यायचं आणि नंतर ते झोपले तरीही चालेल. ज्यांना सेवा करायची त्यांनी सेवा करायची. आणि दुसऱ्या दिवशी जसं आपलं रेग्युलरली आपण आंघोळ वगैरे करतो, नंतर साफसफाई करून आपल्या देवांची पूजा वगैरे आपल्याला तसंच करायचं आहे. झालं. आता तुम्हाला उपाय सांगते. ग्रहण काळामध्ये सायंकाळच्या वेळी तुम्हाला काय उपाय करायचा आहे. तुम्हाला सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. मातीची पंती, कापूरदानी काहीही घेऊ शकता. आणि सात कापराच्या वड्या. आता आम्ही फ्लॅटमध्ये राहतो, आम्ही दारामध्ये जाळू शकत नाही. हे बघा, आपण आपल्या चांगल्यासाठी करत आहोत, कुणाच्या दारात काही नेऊन टाकत नाहीये. <coughs> सॉरी, त्याच्यामुळे घाबरण्याची गरज नाही. सात कापराच्या वड्या घ्यायच्या, त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि चिमूटभर हिंग टाकायचं आहे. त्याचबरोबर दोन लवंग, दोन वेलची आणि दोन काळी मिरी तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. ते तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. त्यानंतर पिवळी मोहरी अकरा अकरा वेळा चिमूट चिमूटभर पिवळी मोहरी अकरा वेळा तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. श्री स्वामी समर्थ म्हणून टाकलं तरीही चालेल किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं म्हणून अकरा वेळा तुम्हाला ती पिवळी मोहरी त्या कापुरावरती जाळायची आहे. हे आपल्याला आपल्या उंबऱ्याच्या बाहेर कर उंबऱ्यावरती केलं किंवा उंबऱ्याच्या बाहेर केलं तरीही चालेल. सायंकाळच्या वेळी करायचा आहे. हा ग्रहणामध्ये आपल्याला उपाय करायचा आहे. त्याचबरोबर पौर्णिमा देखील आहे म्हणून सांगितलं. तर तुम्ही या दिवशी कर्पूर होम देखील करू शकता. आता बघा, तुम्ही जे सगळं साहित्य जाळलं त्यातलं अर्थात जर काही शिल्लक राहिलं असेल तर दुसऱ्या दिवशी तुम्ही ते एखाद्या झाडाखाली देखील टाकू शकता. हा उपाय आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणेल आणि नकारात्मकता घालवेल. त्यामुळे आपल्याला ह्या वस्तू ज्या आहे आपल्या उंबऱ्याच्या बाहेर आपल्याला जाळायच्या आहे. तर हाच एक उपाय आहे जो उद्या तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर गर्भवती महिलांनी आवर्जून काळजी घ्यायची आहे. अर्थात ज्यांचा विश्वास नाही त्यांनी पाळू नये, ज्यांचा विश्वास आहे त्यांनी पाळावं. त्याचबरोबर ग्रहण बघू नये असं म्हणतात, आपल्या मागे ग्रहण लागतं. त्यामुळे बघा आता ज्यांना हौस आहे त्यांनी बघावं, कारण कसं असतं एक श्रद्धेचा विश्वासाचा भाग असतो, त्यामुळे ज्याची त्याची इच्छा. त्याचबरोबर बघा आता.